विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व रिकाम्या जागा, सर्व चुकीच्या जोडी ओळखून पुन्हा लिहा आणि सर्व संकल्पना चित्र, नागरिकशास्त्र, इतिहास यातील सर्व फिक्स क्वेश्चन्स म्हणजे चौदा एम सी क्यू असतील तर त्यातले तीन किंवा चार हे येणारच आहेत. तर मग ते आपल्याला करायलाच पाहिजे, काही काही मुलं करत नाहीत, तर त्याच्यामुळे हा व्हिडिओ खूप जास्त इम्पॉर्टंट होणार आहे. या व्हिडिओमध्ये मी सर्व एम सी क्यूज, त्यानंतर सर्व चुकीच्या जोडी ओळखून पुन्हा लिहा, हे सर्व घेणार आहे. तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, याच्यासाठी पण मेहनत लागते खूप. तर सर्वात पहिल्यांदा हे रिकाम्या जागा भरा हे आहे, तर हे तुम्हाला दिसत असेल. आधुनिक इतिहास लेखनाचा जनक वॉल्टेर यास म्हणता येईल. आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ मायकेल फुको यांनी लिहिला आहे. तर काही काही प्रिंटिंग मिस्टेक झाले असतील, पण तुम्हाला ऑप्शन तर कळेल असेल, एवढं बास आहे. प्रिंटिंग मिस्टेकवर लक्ष देऊ नका. तर हे वाचलं नाही. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे पहिले सरसंचालक अलेक्झांडर कनिंगहॅम हे होते. हितोपदेश हा संस्कृत ग्रंथाचा जर्मन भाषेत अनुवाद फ्रेडरिक मॅक्स म्युलर यांनी केला. जगातील सर्वात प्राचीन संग्रहालय उर या शहराचे उत्खनन करताना सापडले. भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार दिल्ली येथे आहे. चित्रकला आणि शिल्पकला यांचा दृककलांमध्ये समावेश होतो. त्यानंतर मथुरा शिल्पशैली कुशाण काळात उदयास आली. भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र जेम्स ऑगस्टस हिकी यांनी सुरू केले. दूरदर्शन हे दृकश्राव्य माध्यम आहे. महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार संत नामदेव यांना मानतात. बाबूराव पेंटर यांनी सह्याद्री हा चित्रपट काढला. ऑलिम्पिक स्पर्धांची परंपरा ग्रीस येथे सुरू झाली. महाराष्ट्रात तयार होणाऱ्या लाकडी बाहुलीला ठकी म्हणतात. कुकने पर्यटन तिकिटे विकण्याचा एजन्सी व्यवसाय सुरू केला. महाबळेश्वरजवळील भिलार हे पुस्तकांचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे. लिओनार्दो the Vinci या जगप्रसिद्ध चित्रकाराने रेखाटलेल्या मोनालिसा या चित्राचा समावेश लूव्र संग्रहालयात आहे. तर लूव्रचं स्पेलिंग चुकलं आहे, सॉरी त्यासाठी. त्यानंतर पुढीलपैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी ओळखून पुन्हा लिहा. तर हे तुम्ही वाचा, सर्व दिलेलं आहे एकाच पेजमध्ये. तुम्हाला पी डी एफ डिस्क्रिप्शनमध्ये दिसली असेल. त्यानंतर पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. तर तुम्हाला तीन देतील संकल्पना चित्र, त्यातील तुम्हाला दोन करावे लागतील. तर हा खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे पहिला, युरोपातील महत्त्वाचे विचारवंत. तर पहिला आहे रेने देकार्त, दुसरा आहे जॉर्ज विल्यम फ्रेडरिक हेगेल, त्यानंतर लिओपॉल्ड वॉन रांके, त्यानंतर वॉल्टेअर.
हे वाचा तुम्ही, रिकाम्या जागा भरा तुमच्या ह्याच्यात. त्यानंतर सांस्कृतिक वारसा, मृत वारसा, अमृत वारसा, तर हेही लक्षात ठेवा. प्राचीन स्थळे, प्राचीन वस्तू, प्राचीन वास्तू, तर हे बघा एकदा तुम्ही. त्यानंतर कोशाचे प्रकार, तर सर्वात पहिल्यांदा शब्दकोश, त्यानंतर विश्वकोश, त्यानंतर कोश सदृश्य वाङ्मय, सूची वाङ्मय, त्यानंतर इतिहासकार आणि ग्रंथांचे नाव. तर James Mill The History of British India, तसंच James Grant Duff The History of the Marathas. त्यानंतर माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन, तर the history of India यांनी लिहिलेलं आहे. त्यानंतर Doctor Babasaheb Ambedkar Who Were the Shudras. त्यानंतर श्री अ डांगे त्यांनी प्रिमिटिव्ह कम्युनिझम टू स्लेवरी हे लिहिलं आहे. त्यानंतर मी टिपाली हा चुकून टाकला आहे, तरी पण वाचा हे. तर आता पाहूयात नागरिकशास्त्रामधील एम सी क्यूज. तर सर्वात पहिल्याचे उत्तर पन्नास टक्के, दुसऱ्याचे उत्तर हुंडा प्रतिबंधक कायदा, तिसऱ्याचे उत्तर सत्तेचे विकेंद्रीकरण, चौथ्याचे उत्तर राष्ट्रपती, पाचव्याचे उत्तर सुकुमार सेन, सहाव्याचे उत्तर परिसीमन, सातव्याचे उत्तर राजकीय पक्ष, आठव्याचे उत्तर जम्मू आणि काश्मीर, नवव्याचे उत्तर द्रविड मुनेत्र कळघम, दहाव्याचे उत्तर शेतमालाला योग्य भाव ही प्रमुख मागणी. त्यानंतर अकराव्याचे उत्तर आहे हरित क्रांती, बाराव्याचे उत्तर आहे राजकीय पक्ष. तर हे वाचा, व्हिडिओला स्टॉप करून तुम्ही वाचा. मी वाचलो तर व्हिडिओही मोठा होईल, तुम्हीच वाचा.
Control, control, Uday.
Two hours later.
तर नागरिकशास्त्रामध्ये अशा प्रकारे संकल्पना चित्र येतात. तर नागरिकशास्त्रामध्ये एक दोन संकल्पना चित्र असतील, तर तुम्हाला नॉलेज असायला पाहिजे जरा, म्हणजे तुम्ही वाचन करायला पाहिजे एकदा, तेव्हा तुम्हाला हे जमेल. कारण असे येणार प्रश्न आणि तुम्हाला तर माहिती आहे की स्वाध्यायात हे नसतं. तर तुम्ही काय करा, गाईडमध्ये किंवा ऑनलाईन गाईड डाउनलोड करा, तिथे मिळेल तुम्हाला हे.